जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात, मात्र आज 3 वाजेपर्यंत एकही अर्ज दाखल नाही. जत नगर परिषदेच्या रणधुमाळीला आजपासून सुरुवात झाली. आज अर्ज भरण्याचा पहिला दिवस होता. आज सकाळी 11 वाजता जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड व निवडणूक निर्णयाधिकारी तथा जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी प्रशासकीय बैठक घेतली. या बैठकीस विविध पक्षाचे पदाधिकारी व इच्छुक उमेदवार यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांना संपूर्ण निवडणुकीची माहिती देण्यात आली. त्यानंतर प्रशासकीय कामकाजाला सुरुवात झाली. आज अर्ज भरण्याचा पहिला दिवस होता, मात्र आज 3 वाजेपर्यंत एकही अर्ज दाखल झालेला नाही. येणाऱ्या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. जत शहरामध्ये यावेळी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी युती आघाड्या होण्याच्या केवळ चर्चा सुरू आहेत, मात्र अद्यापही कोणी कुणाचे जमेना अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सर्वच पक्षाच्या नेत्यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी सध्या जत शहरात दिसत आहे. यामध्ये भाजपचे कार्यालय असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय असेल, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे कार्यालय असेल किंवा काँग्रेसचे कार्यालय असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उमेदवारांची गर्दी समोर पाहायला दिसते. मात्र येत्या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जतची प्रशासकीय यंत्रणा मात्र आजपासून सज्ज झाल्याचे दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.